पेण शहरात गणपती विसर्जनासाठी येणाऱ्या हजारो भाविकांसाठी यावर्षीही अल्पोपहाराची सोय करण्यात आली. माजी आमदार भाई शेट्ये यांचे पुतणे व स्वर्गीय नगरसेवक यशवंत शेट्ये यांचे चिरंजीव राहुल शेट्ये आणि सिद्धार्थ शेट्ये यांनी यू मी अँड पेण फाउंडेशनच्या माध्यमातून या उपक्रमाचे आयोजन केले होते. राहुल आणि सिद्धार्थ शेट्ये हे नेहमीच समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात. नुकतेच त्यांनी कॅन्सर पूर्व तपासणी शिबिराचे आयोजन केले होते, ज्याचा लाभ अनेक नागरिकांनी घेतला. याच भावनेतून गणेशोत्सवातही भक्तांसाठी सेवा व्हावी या उद्देशाने विसर्जनासाठी आलेल्या भाविकांना चहापाणी व नाश्त्याची सोय करण्यात आली. यावर्षी पाच ते सहा हजार भाविकांना चहा व वडापाव देऊन अल्पोपहाराची सेवा करण्यात आली. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता येत्या अनंत चतुर्थीला अधिक नियोजनबद्ध पद्धतीने हा उपक्रम राबवण्याचे आश्वासन यू मी अँड पेण फाउंडेशनचे सदस्य निळकंठ म्हात्रे यांनी दिले. या उपक्रमावेळी राहुल शेट्ये, सिद्धार्थ शेट्ये, निळकंठ म्हात्रे, स्वप्नील राठोड, ऋषिकेश काळण, अमित झिंजे, रिचा झिंजे, हर्षा शाह यांच्यासह शेट्ये परिवार उपस्थित होता. तसेच डीवायएसपी नालकुल व पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी सदिच्छा भेट देऊन शेट्ये परिवार व फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक केले.
गणेश उत्सव सुरू असताना सर्वत्र आनंदाचं वातावरण होतं आणि आज भक्तिमय वातावरणात बाप्पाला आपण विसर्जन करत आहोत आणि या दिवशी आपण बाप्पाच्या विसर्जनासाठी जे भाविक भक्त आलेले आहेत त्यांच्यासाठी नाश्त्याची व्यवस्था केली आहे. काय सांगाल याबाबत?
हो, खरी गोष्ट आहे. गणपती विसर्जनाला साधारणतः आपण दोन अडीच वाजता पेण शहरातनं प्रत्येक आळीतनं अठरा वार्डातनं ह्या ह्या रस्त्याला नंदीमाळ नाक्यापासून ते परशुराम बागेच्या धरून त्या नवीन आपला जो ब्रिज झालेला आहे, नवीन जो पायऱ्या, नवीन विसर्जन घाट तयार केलेला आहे, ह्या रस्त्याला आता एवढी पूर्वी कधी नव्हती तेवढी वाताहत, पूर्वी कधी नव्हती तेवढी विसर्जनाची व्यवस्था इकडे सुंदर आणि चांगली झाल्या कारणानं घरातून निघालेल्या प्रत्येक माणसाला विसर्जन करता करता गणपतीचं गुणगान गात, नाच, गणपतीला डान्स करत, जय जय गज गजर करत लोक आपले ह्या मार्गे येत असतात. आलेल्या माणसांना पाण्याची व्यवस्था, चहाची व्यवस्था आणि सिद्धार्थ राहुल शेट्ये यांच्या थ्रू सिद्धार्थ शेट्ये आणि आमचं you me and pen foundation तर्फे आम्ही इकडे निस्वार्थपणे सेवा आपल्या सगळ्या सर्व भाविक भक्तांना करण्याचा क सिद्धार्थने गेल्या तीन ते चार वर्षापासून सुरू सुरू ठेवलेला आहे. हा वाढता प्रतिसाद पाहता ह्यावेळी पाच ते सहा हजार वडापाव आपण आत्ता वाटप झालेले आहेत, तरी अजून लोकांची गर्दी चालूच आहे. पुढच्या वेळेपासून अनंत चतुर्थीला पण आपण दहा दिवसाच्या गणपती विसर्जनाला पण असाच आम्ही सहा एक सहा ते सात हजार वडापाव आम्ही इकडे वितरण व्यवस्था करणार आहोत. आणि पुढच्या वर्षी पण अशीच काय जास्तीत जास्त चांगली व्यवस्था करता येईल आपल्या सर्व गणेश भक्तांसाठी, तेवढा आम्ही प्रयत्न करू.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.